नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. 2 डिसेंबर नंतर मोठा भूकंप, रवींद्र चव्हाणांच्या विधानानं खळबळ. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते निलेश राणे यांनी भाजपाकडून पैसे वाटले जात आहेत असा खळबळजनक आरोप केलाय. या सर्व आरोप प्रत्यारोपांच्या पार्श्वभूमीवर भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी मोठे आणि खळबळजनक विधान केलंय. त्यांच्या या विधानानंतर महायुतीत लवकरच काहीतरी घडणार का असा सवाल विचारला जातोय. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे आज जळगावच्या दौऱ्यावर होते. जळगावमध्ये ते महायुतीच्या उमेदवारांचा जोमात प्रचार करत आहेत. त्यांच्या याच दौऱ्यावेळी माध्यम प्रतिनिधींनी निलेश राणे यांनी केलेल्या आरोपांबाबत प्रश्न विचारला. यावर बोलताना मात्र रवींद्र चव्हाण यांनी मोठं सूचक विधान केलंय. मला 2 तारखेपर्यंत युती टिकवायची आहे, त्यामुळे मी यावर काहीही बोलणार नाही, मी नंतर यावर भाष्य करेन, असं थेट आणि मोठं विधान रवींद्र चव्हाण यांनी केलंय. निलेश राणे जे आरोप करत आहेत त्यावर तुमचं मत काय आहे असं विचारल्यावर हे सर्व आरोप खोटं आहेत असे थेट स्पष्टीकरण चव्हाण यांनी दिलंय.